नमस्कार, मी मोहिनी जाधव, कृषी अधिकारी एरंडोल. तर आज आपण आलेलो आहोत धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील बभलाज या गावी. येथे आपण महाबीजची आपली जी नाईन उती संवर्धित केळींचा रोपांचा पुरवठा केलेला होता. तर आज आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याकडून महाबीजच्या या केळीबद्दल आणि या महाबीजची त्यांनी केळीची लागवड कशी केली, मशागत कशी केली आणि याचा पूर्ण अनुभव आज आपल्यासोबत ते शेअर करणार आहेत. तर नमस्कार, तुम्ही तुमचा परिचय द्या.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी योगेंद्र सिंग गुलाब सिंग राजपूत, गाव माझे बभलाज. मी महाबीजची केळी लावलेली आहे. महाबीज हा वाण अतिशय चांगला वाटला म्हणून मी महाबीजची केळी निवडली.
मी तुम्हाला विचारू इच्छिते की तुम्ही या केळीबद्दल काय सांगाल?
अ, नमस्कार, माझं नाव अक्षय योगेंद्र सिंग राजपूत आणि मी नोकरी करतो. नोकरी करतानाच मला शेतीतही इंटरेस्ट आहे, म्हणून शेतीतही मी माझे अ, वडील योगेंद्र सिंग राजपूत यांना मदत करतो. तर मी यूट्यूबला वगैरे व्हिडिओ बघितले होते आणि महाबीजचे काही मासिक माझ्या वाचणे आले, तर त्याच्यात मी महाबीजची जी अ, केळी आहे, इतर बरेच रोपं आहेत, पण आम्ही केळी पाच ते सात वर्षापासून लागवड करतोय. तर मी अ, घरी डिस्कस केलं की आपणही महाबीजची केळी लावूया, कारण शेतकऱ्यांचे तिथे अनुभव होते खूप सारे, अ, तिथं केळीबद्दल माहिती, नंतर त्यांचं वजन, क्वालिटी आणि किती प्रमाणात उत्पन्न आलं, तर ते सर्व होतं. तर मलाही वाटलं की महाबीजचंही आपण लावावं अ, रोप, कारण आम्ही अजित, अजित आंबेमोहर, नंतर जैनचे जी नाईन, नंतर सह्याद्री, परत तिरुपती, अ, नमो ॲग्रोटेक असे बऱ्याच प्रकारचे पाच ते सात वर्षात आम्ही रोपं लावले. तर महाबीजही लावू, एक अ, चांगल्या प्रकारे प्लॉट बनवू की या त्या मासिकांमध्ये जसं दिलं होतं की त्यांच्या मार्गदर्शनाने, असं आमचं ठरलं. आणि एप्रिल महिन्यात आम्ही सात हजार रोपची ऑर्डर महाबीजला दिली. त्यांची बुकिंग पद्धतही अतिशय सिंपल आहे, काही कुठला एजंट नाही, नाही काही कोणाचे फॉलोअप घ्यायची गरज नाही. जी डेट तुम्हाला दिली आहे त्या डेटला तुम्हाला बरोबर रोप प्राप्त होईल. सारखं सारखं फोन करायची आणि आपलं शेड्यूल काही बिघडत नाही, त्यामुळे अतिशय व्यवस्थित त्यांनी आमचं सगळं ऑनलाईनही पेमेंट केलं. आम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झाले, ऑर्डर दिली आणि त्यांनी बरोबर ठरल्या तारखेला आम्हाला रोपं उपलब्ध करून दिली आणि आम्ही ते आमच्या या-, याच्यानुसार बरोबर जून महिन्यात लागवड केली. तर सात हजार रोपांचा आमचा हा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकतात. अतिशय एकसारखा असा प्लॉट आहे की काही अंतर नाही, की काही काही रोपं लहान आहेत आणि काही मोठे असं नाही, अतिशय एकसारखे झाले. काही एक दोन पाणी रोपं होते ते सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे जगले आणि आज त्यांना सुद्धा घड लागलेले, अ, दिसत आहे. तर रोपे हिरवेगार टवटवीत. आणि महाबीजचे, अ, व्यवस्थापक, जळगावचे व्यवस्थापक, रिजनल मॅनेजर मॅडम वेळोवेळी आमच्या प्लॉटला व्हिजिट देत असतात आणि मार्गदर्शन करत असतात.
डी एम साहेब.
हा, धुळ्याचे डी एम साहेब त्यांचंही इकडे बऱ्याचदा येणं होतं, तेही व्हिजिट करतात आणि माहिती देतात की तुम्ही हे करा, तुम्ही ह्या गोष्टी याच्यात करा, ड्रीपद्वारे ह्या गोष्टी सोडल्या पाहिजेत, करपा प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं आम्हाला मार्गदर्शन आहे. आणि आज जर तुम्ही बघितलं, अंदाजे तेरा ते चौदा फूट उंचीचं एक झाड आमचं आहे. प्रत्येक झाडाची उंची तेरा फूटच्या वरच आहे आणि बारा तेरा फुटा उंचीच्या हे झाडावर तुम्ही जर घड बघितले तर पंधरा पंधरा फण्या एका झाडाला आलेल्या आहेत, एका घडाला. तर त्या आपण उत्तम वाढीसाठी आठ ठेवतो आणि बाकीचे आपण तोडून खाली टाकतो. तर एकंदरीत चौदा ते पंधरा फण्या लागणं आणि अशा प्रकारे तो जो वादा त्याचा आहे जो पोचला जातोय, तर आमच्या आतापर्यंतच्या अनुभवानुसार सत्तावीस ते तीस ची रास आम्ही एक्सपेक्ट करतोय. तर अतिशय चांगल्या क्वालिटीचा आमचा हा माल आलेला आहे आणि जोही बघायला येतो, व्यापारी बघायला येतात, प्रत्येकाला प्लॉट आवडतो. व्यापारी सांगून जातात की जेव्हा प्लॉट कटिंग होईल तेव्हा आम्हीच नेऊ तुमचा माल म्हणून. तर आणि बजेटचाही एवढा काही विषय नाही की जसं इतर कंपनींचा बघतो आपण अमाप असं खत सोडावं लागतं, त्यांचे शेड्यूल असतात, डोस असतात. तर आमचा एवढा बजेट नसताना सुद्धा अतिशय सुंदर प्लॉट झाला. तर आमच्या खिशालाही तो परवडला. असं नाही की एकंदरीत की खूप सारा खर्च, खूप सारा खत आणि त्यामुळेच माल एवढा बनतो, असंही काही नाहीये. तर हा मला खूप चांगला अनुभव आला. साहेबांनी मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केलं, सर्व ते सांगत असतात तुम्ही प्लॉटमध्ये काय काय केलं पाहिजे, स्वच्छता कशी ठेवली पाहिजे, डास होणार नाही याची काळजी घेऊन, म्हणजे जेणेकरून केळीच्या याला म्हणजे हे नको बुवा, मालाची प्रत जशीच्या तशी राहिली पाहिजे. अशा प्रकारे हा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकतात, अतिशय एकसारखा आहे. आमचंही मन प्लॉट बघून प्रसन्न होतं. शेतात आल्यावर आमचंही मन प्रसन्न होतं की आतापर्यंतही आपण जेवढेही प्लॉट लावले, महाबीजचा अतिशय बेस्ट असा हा आम्हाला प्लॉट आहे. तर मी तरी माझा अभिप्राय देत शकेल की five out of five Mahabeej is the best आम्ही सांगू शकतो. Thank you so much आणि खूप खूप धन्यवाद की शेतकऱ्यांनाही अनमोल अशी साथ देऊन मार्गदर्शन करून एवढं चांगलं उत्पन्न घेण्यासाठी आपण मदत केल्याबद्दल
धन्यवाद. महाबीजतर्फे म्हणजे महाबीजने तुम्हाला केळीच्या रोपांचा पुरवठा केला आणि तुम्ही त्याची इतकी चांगल्या प्रकारे मशागत करून एक उत्तमरित्या म्हणजे दाखवण्यायोग्य प्लॉट प्लॉट बनवलेला आहे. आज आपण ह्या पंचक्रोशीत जे केळी जास्तीत जास्त लावली जाते, तर आपण इथे एक कार्यक्रम ठेवणार आहोत जेणेकरून महाबीजचा प्रसार होईल आणि महाबीजच्या ऊती संवर्धित केळीचा रिझल्ट कसा येतो हे तुम्ही आम्हाला याच्यातून म्हणजे इतकी चांगली मशागत करून या प्लॉटद्वारे दाखवून दिलं, म्हणून महाबीज परिवारातर्फे तुम्हा दोघांचे खूप खूप धन्यवाद आणि धन्यवाद तुम्ही महाबीजची केळी घेतल्याबद्दल.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद मॅडम.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.